Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. गोकुळ मार्फत महाराष्ट्र कृषी दिन वृक्षारोपणाने साजरा. चेअरमन अरुण डोंगळे, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले, कोल्हापूर. महाराष्ट्र राज्याच्या हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा स्मृतिदिन व महाराष्ट्र कृषी दिनाचे औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या वतीने संघाच्या ताराबाई पार्क कार्यालय येथील आवारात वृक्षारोपण गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थित करण्यात आले. यावेळी संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अभिजित तायसेटे, नंदकुमार ढेंगे, बयाजी शेळके, अंबरसिंह घाटगे यांच्या हस्ते संघाच्या प्रांगणात औषधी गुणधर्म असलेल्या वृक्षाचे लागवड करण्यात आली. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे व संचालक यांनी गोकुळच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अभिजित तायसेटे, नंदकुमार ढेंगे, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाटगे, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर PJ Salunke, civil व्यवस्थापक प्रकाश अडनाईक, डॉक्टर प्रकाश दळवी, संकलन सहाय्यक व्यवस्थापक दत्तात्रय वागरे, डॉक्टर तानाजी कडवेकर, डॉक्टर सुभाष गोरे, डॉक्टर विजय मगरे, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.